उन्हाळ्यामध्ये जेवणाची छान अशी चव वाढवणाऱ्या चार प्रकारच्या चटण्या आज आपण बनवणार आहोत. श्री स्वामी समर्थ. मी जयश्री, Jayshree Marathi recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण चार प्रकारच्या चटण्या बनवतो आहोत, तर त्यासाठी थोडी तयारी करून घेतली आहे. तर जवस एक वाटी, कराळे, शेंगदाणे आणि तीळ, लसण, जिरं आणि मीठ आणि बेडकी मिरची शंभर ग्रॅम. पूर्ण कराळे आणि शेंगदाणे पूर्ण मी एक एक वाटी घेतले. तुम्हाला किती करायची चटणी त्याप्रमाणे तुम्ही माप घेऊ शकता. तर सर्वात पहिले आपण इथं आज कराळ्याची चटणी बनवून घेऊया. तर मी कराळा एका पॅनमध्ये छान दोन ते तीन मिनिटं भाजून घेते. ह्या चटण्या दोन एक दोन महिने कशा टिकवायच्या याच्या सुद्धा आपण छान अशा टिप्स यामध्ये सांगितलेले आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. एक तर दोन ते तीन मिनिटं आपल्याला छान कराळे हे भाजून घ्यायचे. कराळ्याचा थोडा हलका कलर चेंज होते, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे छान आपलं कराळा भाजून घ्यायचं आणि एका वाटीमध्ये काढून घ्यायचे. आपण पहिले सर्व शेंगदाणे तीळ भाजून घेत आहे. त्यानंतर मी इथं तीळ टाकून घेत आहे. तीळ सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिटं छान भाजून घ्यायचे. तीळ छान मस्त असे भाजल्याशिवाय तिळाची चटणी छान लागत नाही, त्यामुळे तीळ अगदी छान भाजून घ्या. तीळ थोडे जरी कच्चे राहिले तर तिळाच्या चटणीची चव छान येत नाही, त्यामुळे छान आपल्याला तीळ दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचे. उन्हाळ्यामध्ये ह्या चटण्या खूप पौष्टिक राहतात आणि भाजीचं खा आपल्याला खाण्याची खूप कंटाळा येते, त्यामुळे ह्या चटण्या अगदी परफेक्ट अशा ऑप्शन आहेत. आणि एकदा करून ठेवल्या की दोन महिने आरामशीर ह्या टिकतात. तर इथे मी सर्वात पहिले कराळे भाजून घेतले, आता तीळ सुद्धा भाजून घेतले तशाच पद्धतीने एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे. तीळ कराळ तुम्हाला चटणी करायच्या अगोदर छान स्वच्छ साफ करून घ्यायचे. त्यानंतर आपण शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे भाजता वेळेस गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आणि हे सुद्धा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घ्यायचे. दोन ते तीन मिनिटं लागतात फक्त शेंगदाणे भाजायला, जास्त वेळ लागत नाही. बघू शकता इतपत आपल्याला छान शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान भाजले की शेंगदाण्याच्या चटणीची सुद्धा चव खूप छान येते.
अशाच पद्धतीने मी जवस सुद्धा भाजून घेत आहे. जवस खाण्याचे खूप फायदे आहे, तर ते सुद्धा आपण थोडेसे थोडक्यात जाणून घेऊ. तर जवस खाल्ल्याने आपल्या शरीरातलं हिमोग्लोबिन, कोलेस्ट्रॉल हे कंट्रोलमध्ये राहते आणि आपल्या स्त्रियांच्या मध्ये तर कोलेस्ट्रॉलची खूप कमतरता असते, तर त्यामुळे सुद्धा आपल्या शरीरासाठी हे खूप चांगलं आहे खाणं. स्त्रियांच्या कोलेस्ट्रॉल हे कंट्रोल करते. चेहऱ्यावरची मुरुम, कोणाच्या चेहऱ्यावर जर मुरुम असतील तर त्यांना सुद्धा हे खूप पौष्टिक आहे खाणं, त्यांनी सुद्धा हे जवसाची चटणी खाणं खूप पौष्टिक आहे. त्यानंतर आपण शेंगदाण्याची सुद्धा बघूया. शेंगदाणे खाल्ल्याने गॅस आणि पचनक्रिया सुधारते, पण शेंगदाणे जास्त प्रमाणात खाऊ खाऊ नये, थोड्या प्रमाणामध्येच खाल्लेले बरे असतात, नाहीतर ऍसिडिटीचा सुद्धा प्रॉब्लेम होते. त्यानंतर तिळाच्या चटणीचे सुद्धा फायदे आहेत. तिळाच्या चटणीने ज्या महिलांना पाळीत कमी रक्तस्राव होते त्या महिलांनी ही चटणी आवर्जून खावी, त्यांचा तो प्रॉब्लेम सुद्धा सॉल्व्ह होते. नंतर कराळ्याचे सुद्धा फायदे आहेत. कराळ्याची चटणी सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. कराळ्यामध्ये वजन कमी करण्यास खूप मदत करते आणि आपली जर जखम झालेली असेल तर ती सुद्धा बरी होण्यास खूप बरं मदत होते. त्यामुळे ह्या चटण्या आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. तर त्यानंतर मी तर शंभर ग्रॅम बेडकी मिरची घेतली होती, ती सुद्धा छान भाजून घेतली आणि नंतर आपण जे शेंगदाणे भाजून घेतले होते ते थंड करून त्याचे टरफल काढून घेतले. तर सर्वात पहिले आपण आज इथं तिळाची चटणी बनवत आहे. तर ते भाजलेले तीळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक चम्मच जिरं, जिरं लसण याने चटणीचे टेस्ट सुद्धा खूप छान होते. कोणी यामध्ये कोथिंबीर सुद्धा यूज करतात, पण कोथिंबीर मी इथं टाकून घेत नाही, ज्याने आपल्याला मिरची चटणी ही जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे मी कोथिंबीर टाकत नाही. तर मी ते एक चम्मच जिरं आणि त्याने चवीप्रमाणे मीठ यामध्ये टाकून घेतलं. आणि आपण भाजून घेतलेल्या मिरच्या तुमच्या तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही मिरच्या टाकून घ्या. मी इथे थोड्याशा तिखट मिरच्या सुद्धा टाकल्या होत्या, ऑप्शनल आहे, जर तुम्हाला जास्त तिखट लागत असेल तर टाका, नाहीतर नाही टाकल्या तरी चालते. बघा अशा प्रकारे मी थोडी जाडसर ठेवली चटणी, जास्त बारीक केली नाही. एका प्लेटमध्ये आपल्याला चटणी काढून घ्यायची आणि थंड करून घ्यायची. थंड केल्याशिवाय आपल्याला डब्यामध्ये ही चटणी भरायची नाही. तर मला ती चटणी काढताना माझे मिरच्या भरपूर अशा थोड्या जाडसर राहिल्या होत्या. तर त्यानंतर मग मी काय केलं की मिरच्या हा पहिले फिरून घेतल्या थोड्याशा आणि नंतर मग चटणीचं दुसरं तीळ किंवा शेंगदाणे जे मला टाकायचे होते ते नंतर मी टाकले. याने काय झालं की चटणी सुद्धा छान बारीक झाली, मिरच्या सुद्धा बारीक झाल्या आणि वेळ सुद्धा मला खूप कमी लागला. तर त्यानंतर मी कराळं टाकून घेत आहे आणि परत अशा पाच सात लसणाच्या पाकळ्या. चटणीमध्ये लसणाचं प्रमाण थोडं जास्त ठेवलं तर चटणी अजून टेस्ट होते छान. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि एक चम्मच जिरं. मिरच्या अगोदर फिरून घेतल्याच्याने पटकन चटणी बारीक झाली.
तर कराळ्याची चटणी सुद्धा आपली तयार आहे. ती सुद्धा एका प्लेटमध्ये मी काढून घेतली. बाकीच्या चटण्या मी पूर्ण तशाच प्रकारे फिरवून घेतल्या. बघू शकता तशाच मिरची फिरवल्याच्याने चटण्या अगदी पटकन अशा बारीक झाल्या माझ्या. त्यानंतर आपण शेंगदाण्याची चटणी बनवत आहे. शेंगदाणे छान भाजले तर चटणीची टेस्ट सुद्धा खूप छान येते, त्यामुळे शेंगदाणे भाजणं ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या पाच सात, एक चम्मच जिरं. तुम्ही तिळाच्या चटणीमध्ये सुकं खोबरं सुद्धा घालू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे. जर आवडत असेल तर घातलं टाकलं तरी चालते, नाहीतर नाही टाकलं फक्त तिळाची बनवली तरी पण चालते. तर आपली इथं शेंगदाण्याची चटणी सुद्धा बारीक करून झाली. आता लास्ट चटणी राहिली आपली फक्त जवसाची. तुम्हाला मी चटणीचे फायदे सुद्धा सांगितले, त्यामुळे आवर्जून ह्या चटण्या तुम्ही उन्हाळ्यामध्ये करून ठेवा. आणि मी त्याच भांड्यामध्ये सर्व चटण्या बारीक करून घेत आहे. भांडे धुत नाहीये. भांडे धुतल्याच्याने भांड्याला जे ओलावा राहते त्याने आपल्या चटण्या खराब होऊ शकतात, त्यामुळे प्रत्येक चटणीच्या वेळेस भांडं धुत बसायचं नाही. त्यानंतर जवस मी टाकून घेतलं यामध्ये. मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत चटणी तिखट आवडते त्याप्रमाणे तुम्ही मिरच्याचं प्रमाण करा. त्यानंतर जवसामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं, एक चम्मच जिरं आणि पाच सात लसणाच्या पाकळ्या, हे सुद्धा चटणी छान बारीक करून घेतली. जवसाची तर आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे चटणी खाणं, तर तुम्ही आवर्जून ह्या चटण्या उन्हाळ्यामध्ये छान करून ठेवा. आणि डब्यामध्ये भरायच्या अगोदर पूर्ण थंड झाल्यानंतरच ह्या चटण्या डब्यामध्ये भरा. गरम गरम जर भरल्या तर ही चटणी जास्त दिवस टिकत नाही. तर आपल्या इथं पूर्ण चटण्या मस्त अशा छान तयार आहे. उन्हाळ्यामध्ये मस्त अशा चार चटण्या बनवून ठेवा, भाजीचं टेन्शन नाही. तर कशा वाटल्या आज चटण्याची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत.